लहान येथील स्वर्गवासीय दिव्यांग बालाजी रावले यांच्या कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांची एकावन्न हजारांची आर्थिक मदत. अर्धापूर तालुक्यातील लहान गावातील मनमिळावू सर्व धर्मियांच्या हृदयातील वृत्तपत्र विक्रेते व घरपोच गॅस कामगार दिव्यांग बालाजी रावले यांचे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुचाकी अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पंचक्रोशीवर दुःखाचे सावट पसरले होते. रावले कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा कुटुंब प्रमुखाचे निधन झाल्याने अक्षरशः कुटुंबावर संसाराचा गाडा कसा चालवावा असा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. राजकीय पटलावर लहान गावाची एक वेगळी ओळख निर्माण असून रावले पीडित कुटुंबियांना शासकीय मदत तत्परतेने मिळत अशी अपेक्षा होती, परंतु या भागातील लोकप्रतिनिधींना एखादा दुःखाच्या संकटात सापडलेल्या कुटुंबाची आठवण देखील आली नाही, ही शोकांतिका आहे. सध्या एकीकडे सत्ताधारी शासन गावोगावी मिरवणारे लोकप्रतिनिधी यांचा सुरू असलेला फोटोसाठी कार्यक्रम खरोखरच या भागासाठी दुर्दैवाची बाब आहे. या भागाचे नेतृत्व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याकडे आहे, परंतु त्यांना देखील या गंभीर घटनेची आठवण देखील झाली नाही किंवा कार्यकर्त्याला देखील भान राहिले नाही. या गावांनी आजपर्यंत अनेक पदे उपभोगली आहेत. सांत्वनाची आठवण भावी आमदारांना येते, परंतु आर्थिक मदत करण्याची भावना मात्र जागृत होत नाही, हे सत्य वास्तव आहे. या बाबतीत भोकर विधानसभा मतदारसंघातील दान महर्षी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे दादाराव पाटील ढगे हे मात्र अपवाद होते. या बाबतीत भोकर विधानसभा मतदारसंघातील दान महर्षी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे दादाराव पाटील ढगे हे मात्र अपवाद होत. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून दादाराव ढगे पाटील यांनी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मयत दिव्यांग रावले कुटुंबियांच्या घरी जाऊन सांत्वन भेट घेत त्यांच्या कुटुंबियांना एकावन्न हजाराची आर्थिक मदत केली. या आर्थिक मदतीने अक्षरशः रावले कुटुंबीय गहिवरून गेले असून अश्रू अनावर झाले होते. आर्थिक मदत माजी सरपंच तथा ज्येष्ठ नागरिक व्यंकटराव कदम शेलगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रल्हाद सोळंके तसेच डॉक्टर उत्तमराव इंगळे, बाळासाहेब देशमुख आंबेगावकर, सरपंच सदाशिव इंगळे यांच्या हस्ते रावले पीडित कुटुंबियांना देण्यात आले. यावेळी अर्धापूर काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष सुनील वानखेडे, मुदखेड तालुका काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, भुजंगराव पाटील ढगे, बालाजी पाटील नागिलेकर, ओमकार ढगे, माधव ढगे, शेख मकसूद, सरपंच सदाशिव पाटील इंगळे, उपसरपंच शेख मेहबूब, रवींद्र डाढाळे, पत्रकार सुभाष लोणे, प्रल्हाद सोळंके, चेअरमन दिगंबर पवार, दिगंबर लोखंडे, माधव बिचेवार, दिगंबर चव्हाण, संतोष मोरे, श्याम हळदे, बबन पोकसे, नामदेव काळे, बबन कराळे, विशाल निटनवरे यांच्यासह गावातील नागरिक यांची उपस्थिती होती.
मी श्याम लक्ष्मण रावले, माझा मोठा भाऊ बालाजी लक्ष्मण रावले यांचा अपघात झालेला आहे. तर ते माझे वडील भाऊ होते, ते सगळ्यात घरचे कर्ते धर्ते होते आणि ते दोन तारखेला गावातून बसस्टॉपला येताना त्याचा अपघात झालेला आहे. त्या दिवशीच रुग्णालयात नेलं, मग तर रुग्णालयात ॲडमिट केलं. चार पाच दिवस ॲडमिट होते आणि त्याचा मृत्यू झाला. तर घरी शोकांतिका संकट आलेलं आहे. त्यांचे दोन तीन लेकर आहेत. एक मुलीचं लग्न झाले, दोन मुले लहान आहेत. परिस्थिती गंभीर आहे.
त्याला बघून
त्याला बघून जे बी आपल्या भेटीसाठी आज काँग्रेस पक्षाचे नेते आलेले आहेत, त्यांना आम्हाला मदत केलेली आहे. दादाराव ढगे पाटील यांच्या मदत झालेली आहे एकावन्न हजार रुपये. त्यांचे स- आभारी आहे.
त्या कुटुंबावर पसरलेल्या प- उदरलेल्या दुःखद प्रसंग प्रसंगी काँग्रेस पक्ष अर्धापूर व दा दामिनी दादाराव ढगे यांच्यातर्फे फुल न फुलाची पाकळी म्हणून ते तेवढ्या मोठ्या दुःखातून सवरण्याकरता आम्ही थोडी बहुत आ- मदत केलेली आहे. बाकी काही विशेष नाही याच्यामध्ये. ईश्वर त्यांच्या दुःखातून सावरायची शक्ती दो, हीच आमची अपेक्षा आहे.
आज आपल्या गावामध्ये सांत्वन करण्यासाठी कोण आले?
दादाराव पाटील ढगे हे आमच्या गावचे गॅस वितरक बालाजी रावले यांच्या सांत्वनासाठी आले होते. दुर्दैवी त्यांचा दोन तारखेला अपघाती निधन झालं. घरातले कर्ते धर्ते पुरुष असल्यामुळे त्यांना दोन मुली आणि एक मुलगा, एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि दोन मुलाचं शिक्षण चालू आहे. त्यांच्यासाठी एक घरावर मोठंसं दुःख आलेलं आहे आणि या दुःखा या दुःखाची बातमी आणि या अपघाताची बातमी अं, माननीय काँग्रेसचे नेते दादारावजी पाटील ढगे यांना मिळाली आणि त्यांच्या सांत्वनासाठी गेल्या दोन चार दिवसामध्ये त्यांनी येण्याचा खूप प्रयत्न केला आणि आपण वेळ देऊ शकलो नव्हतो. आणि आज त्यांनी या ठिकाणी येऊन या कुटुंबाला फुल नाही फुलाची पाकळी या सावरण्यासाठी, या दुःखामध्ये सामील होण्यासाठी, तसं तर एकावन्न हजार काही बी नाहीत या परिवारासाठी. यांच्यावर अपंग हा व्यक्ती हा घराचा गाडा चालवत होता आणि त्यांच्यावर एवढं मोठं दुःख झालं, त्यामुळे दादाराव पाटील ढगे यांनी एकावन्न हजार रुपयाची यांना आर्थिक मदत दिली आणि या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी एक थोडीशी आर्थिक मदत दिली. त्यामुळे दादाराव पाटील ढगे यांचे आणि सर्वसामान्यांना घेऊन चालणाऱ्या रावले यांच्या कुटुंबांना या दुःखातून निश्चितच सावरण्यासाठी हे थोडीशी तुटपुंजी म, म, आर्थिक मदत ही अर्थसहाय्य ठरेल आणि त्यांना स्टेबल करण्यासाठी हे पुरेसं आहे असं वाटतं. आणि विरोधी या ठिकाणी विधानसभा अं, भावी आमदार या पदासाठी उभं टाकण्यासाठी दामिनी ताई पाटील दादाराव ढगे त्यांचे वडील दादाराव पाटील ढगे या ठिकाणी त्यांनी एकावन्न हजार रुपयाचं या ठिकाणी अर्थसहाय्य दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे खरंच गावकरी व गावकरी या नात्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो की ही अशी निधी दिली त्याबद्दल तुमच्या मी अत्यंत आभारी आहोत.
आपल्याला अजून कोणी राजकीय नेत्यांना येऊन भेट दिली काय?
तर भेटीचं तर काही मला माहीत नाही, पण भेटी दिल्या नाहीत असं वाटते मला. पण दादाराव पाटील यांना आर्थिक मदत तर आतापर्यंत कुठं मिळाली नाही असं कुटुंबाकडून मला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. पण दादाराव पाटील ढगे यांना ही माहिती मिळाल्याच्या नंतर त्यांनी थोडं मदत जे केली ते हे चांगली आहे मदत, कारण या घरातला करता धरता पुरुष गेलेला आहे आणि एका हाताने अपंग असून पूर्ण आसपासच्या पंचकोशीमध्ये गॅस पुरवण्याचं काम हे फक्त बालाजी रावले करत होते. त्या दिवशी मौतीच्या ठिकाणी ज्या दिवशी अंत्यविधी निघत होती त्यावेळेस जनसमुदाय एवढा, अक्षरशः एवढा जन जनसमुदाय होता की त्यांच्या कार्याची पावती ही सम जनसमुदाय सांगत होता आणि त्यासाठी अर्थसहाय्य देणारे हे पहिले दादाराव पाटील ढगेच आहेत.